विजय अनिलराव जाचक फाउंडेशन तसेच भारतीय जनता पार्टी वाघोली व भारतीय डाक यांच्या संयुक्त विद्यमानाने वाघोली येथे शासकीय योजनांच्या भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. वाघोली तालुका हवेली येथे झालेल्या या कार्यक्रमामध्ये आधार कार्ड 1200, सुकन्या योजना 250, आयुष्मान भारत 300, रेशन कार्ड 250, ई श्रम कार्ड 150, PPF 520 रुपयात अपघाती विमा, इतर सर्व योजना व सुविधांचा 4 ते 5 हजार नागरिकांनी लाभ घेतला. याप्रसंगी चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, शरद बुट्टे पाटील, जिल्हाध्यक्ष पुणे, प्रदीप दादा कंद, संचालक PDC bank, Bharatiya Janata पार्टीचे तालुका जिल्हाध्यक्ष पदाधिकारी तसेच राजेंद्र सातव पाटील, माजी उपसरपंच वाघोली, अनंता कटके, शांताराम कटके तसेच अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगल्या पद्धतीने विजयराव या ठिकाणी काम करत आहे. त्यांचं कुटुंब देखील त्यांना चांगल्या पद्धतीने मदत करत आहे. भारतीय जनता पार्टी देखील त्यांना चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन देत आहे आणि असे कार्यकर्ते आमच्या वाघोलीमध्ये असणे ही काळाची गरज आहे. कारण तुम्ही कुठल्या पक्षात काम करता यापेक्षा समाजासाठी आपण काय मदत करतो, आपला समाजाला काय फायदा होईल हे पाहणं या ठिकाणी काळाची गरज आहे. ते विजयराव या ठिकाणी करतात. लहान कार्यकर्ता जरी असेल तरी काम त्यांचं फार मोठं आहे. कारण आम्ही या ठिकाणी पाहतो लहानपणीपासून समाजामध्ये काम करत असताना चांगल्या पद्धतीने काम करून ते राहिलेले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेल आणि वैयक्तिक असेल, हे अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम करतात. आणि सर्वात महत्त्वाचं, एका विशिष्ट पक्षामध्ये काम करत असताना वाघोली गावातील सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते काम करत आहे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याचा निश्चितपणे आभार आहे, अभिमान वाटतो. मी वाघोली ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं अशाच पद्धतीने पुढील आयुष्यामध्ये देखील काम चालू राहावं, जे सहकार्य आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडनं त्यांना लाभेल ते निश्चितपणे करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. विजयराव त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला बोलवलं, दोन शब्द बोलायचा बहुमान दिल्याबद्दल मनापासून त्यांचे धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रक्रियेमधले एक नवीन नेतृत्व म्हणजे आमचे विजयराव असतील. त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे इलेक्शनची वेळ असो किंवा आता जो काही उपक्रम राबवला त्या उपक्रमाची एखादी काम करण्याची संधी असो, ती प्रत्येक वेळेस काम करण्यात ते एकदम जीव ओतून काम करतात. हे मी प्रत्यक्षात माझ्याबरोबर मी अनुभवलेलं आहे. कारण त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला 2-3 वेळा निवडणुकीच्या काळातसुद्धा मिळाली आणि सामाजिक कामात तर मग कायमच मिळत असतं. एक असं त्यांच्याकडून सुद्धा काहीतरी शिकण्यासारखं आपल्याला मिळतं. आता हा जो काही उपक्रम घेतलेला आहे तो आमच्या जे काही 15-20 वाड्यावस्त्या आहेत त्या वाड्यावस्त्यांना सुद्धा या सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होणार आहे. आणि विशेष करून जे काय आपला आता सुशिक्षित वर्ग आपला सोसायटीमध्ये स्थायिक आहे आणि जो नोकरदार आहे, मोठा व्यावसायिक आहे, छोटे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांना जे काही कागदपत्रांची वेळोवेळी अडचण येते किंवा कागदपत्रांची कमतरता असते ती कुठेतरी भरून काढण्यासाठी ही एक मोठी संधी आमच्या सोसायटी धारकांना सुद्धा या ठिकाणी विजयरावांनी निर्माण करून दिली. त्याबद्दल मी सोसायटी धारकांच्या वतीनं सुद्धा, आमच्या सगळ्या वाडेवस्त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं सुद्धा विजयरावांचं भारतीय जनता पार्टी असेल आणि विजयरावांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी खूप खूप असं त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या अनंत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सुद्धा त्यांचं एक विशेष अभिनंदन करतो. पुणे महानगरपालिकेचा एका या सदस्य या नात्यानं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. जे आता अण्णा आपण केलं पाहिजे ते आता विजयराव करतात, त्यामुळं आपलंच एक दुसरं कार्यकर्त्याचं रूप असं म्हटलं तरी हरकत नाही की आपली एक नवीन पिढी आता गावामध्ये जोमानं तयार होते, याचा आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पाठिंबा सगळ्याच कार्यकर्त्यांना आहे, कारण जे गावाचं वैभव वाढवतील, गावाचा विकास करतील, गावामध्ये एक आपला गावाचा अभिमान स्वाभिमान आपले शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये वाढवतील, त्या सगळ्याच नवीन कार्यकर्त्यांना माझा पाठिंबा किंवा त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.